नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा shivar mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्याकडे आज जोडी आलेली आहे घुईखेड, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती या ठिकाणावरून. सेलकार जोडी आहे. किंमत सांगितली तर 90,000 रुपये. सर्व कामाला गोरे सुरू आहे आणि मोबाईल नंबर दिला आहे 9145778853. या नंबरवर कॉल करून आपण जोडीविषयी अधिक माहिती विचारू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता. तांबड्या आणि पांढऱ्या रंगामधले गावरान बैल आहे. तर बघा, कोणाला घ्यायचं असेल तर दादाला कॉल करा. त्याच्यानंतर आणखी एक मोठा बैल आलेला आहे आपल्याकडे तांबड्या रंगामध्ये. मोबाईल नंबर दिला आहे दादांना 9579702944. अधिक माहितीसाठी कॉल करा आणि किंमत वगैरे विचारून आपण या बैलाचा सुद्धा व्यवहार करू शकता. मोठा बैल आहे तांबड्या रंगामध्ये गावरान. ठीक आहे.